नमस्कार, मी mayura तुम्हा सर्वांचं आपल्या cook with mayura चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कुरकुरीत आणि चटकदार असा लक्ष्मीनारायणचा चिवडा कसा करायचा ते आज आपण पाहूयात. चला तर आता पटकन रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर चिवड्यासाठी इथे मी अर्धा किलो भाजके पोहे घेतलेत. तर हे पोहे तुम्ही बघू शकताय. तर या पोह्यांना आता आपण अशा एखाद्या चाळणीत चाळून घ्यायचं. या पोह्यांमध्ये खूप सारा कचरा असतो, असं आपण चाळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकताय. आणि आता आपण याला काढून घ्यायचंय. तर इथे हा तुम्ही चिवडा बघू शकताय, याला आपण छान चाळून घेतलं आणि इथे हा गाळ तुम्ही बघू शकताय. आता हे सगळी जिन्नस आपण चिवड्यात घालायचे आहेत. जसे की इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेत, वजनी शंभर ग्रॅम. इथे मी पाव पाव कप सुका खोबरा, सुक्या खोबऱ्याचे पातळ काप, यानंतर डाळ घेतलेत. यानंतर इथे मी बदाम घेतलेत आणि इथे मी काजू घेतलेत. याचबरोबर आपल्याला पाव कप बेदाणे देखील लागतील. आठ ते दहा हिरव्या मिरचीचे बारीक काप करून घ्यायचे आहेत आणि इथे मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक कापून घेतलेत. याचबरोबर आपल्याला काही कढीपत्ता लागेल. इथे माझ्याकडे सुका कढीपत्ता आहे. आता सगळी जिन्नस आपण तळायला घ्यायचे आहेत. यासाठी इथे मी कढईत थोडंसं तेल गरम करायला ठेवले आहे. आता इथे मी अशा मोठ्या झाऱ्याचा वापर करत आहे, तुमच्याकडे असा असेल तर वापरू शकताय. तर हे तेल जास्त तापलेलं नाहीये, तर सगळ्यात आधी आपण कमी तापलेल्या तेलात आपण हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. गॅस आपण मध्यम आचेवरच ठेवायचा, ज्यामुळे शेंगदाणे अगदी छान कुरकुरीत तळले जातात. सुरुवातीला तेलाचं टेम्परेचर हे थोडं कमी असतंच, त्यामुळे अशा तेलात आपण सगळ्यात आधी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. अगदी छान हे तळले जातात. तर इथे आता हे शेंगदाणे अगदी छान फुटलेले दिसत आहेत. यापेक्षा तुम्ही जास्त त्याला तळत बसायचं नाही, नाहीतर नाहीतर मग हे खाताना चिवड्यात कडवट लागतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय अगदी मस्त तळले गेलेत. आता याला आपण पटकन बाहेर काढूयात आणि एखाद्या अशा टिश्यू पेपर याला काढून घ्यायचं. आता यानंतर इथे मी पाव कप डाळ घेतली आहे, तर ते आपण यात घालायचं आहे. तर हे घेतलेले सगळे पाव पाव कप हे जवळपास पन्नास ग्रॅमच होतात. तर ह्या डाळांना जास्त आपण फ्राय करायची गरज लागत नाही. जास्त आपण याला तळत बसला तर ते मग करपले जातात.
तर इथे आता ही डाळ किंवा फुटाण्याची डाळ अगदी मस्त तळली गेली आहे. तुम्ही बघू शकता याचा रंग थोडासा बदललेला दिसतो. आता याला आपण छान गाळून घ्यायचं. आता यानंतर इथे मी सुक्या खोबऱ्याचे पातळ काप तळून घेत आहे. आता इथे सुकं खोबरं देखील आपण तांबूस रंगावर छान तळून घेतलं. सुक्या खोबऱ्याला देखील तळायला जास्त वेळ लागत नाही, पटपट हे तळलं जातं. आता आपण बदाम तळायला घ्यायचे आहेत. तर हे बदाम थोडेसे उडले जातात, त्यामुळे आपण याला काळजीपूर्वक तळून घ्यायचं. मंद आचेवरच आपण हे बदाम तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बदाम देखील अगदी मस्त तळले गेलेत, अगदी छान ते फुटलेले दिसत आहेत बघा. काजूगर तळायला घ्यायचे आहेत, हे देखील पन्नास ग्रॅमच आहेत. काजूगर तळायला इतका वेळ लागत नाही, हे पटपट तळले जातात. तर हे छान तांबूस रंगाचे तळले गेलेत. आता याला आपण बाहेर काढून घ्यायचं. आता यानंतर बेदाणे साधारण एक पाव कप इथे मी घालत आहे. बेदाणे देखील तळायला इतका वेळ लागत नाही, फक्त हे फुलले की आपण बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय बेदाणे अगदी मस्त फुललेत. आता यानंतर आपण लसूण तळायला घ्यायचा आहे. अगदी हा लसूण कुरकुरीत होईपर्यंत आपण याला छान तळून घ्यायचा. तर इथे आता हा लसूण देखील छान आपण तळून घेतला, अगदी छान तांबूस रंगावर हा तळून घेतलाय. व्यवस्थित त्याला आपण गाळून घ्यायचं. आता आपण बारीक चिरलेली मिरची यात तळून घ्यायची आहे. तर इथे आता ही मिरची देखील आपण छान तळून घेतली आहे, मस्त कुरकुरीत तयार झाली आहे. आता यात आपण तळायला घ्यायचा आहे कढीपत्ता. तुमच्याकडे फ्रेश असेल तर तुम्ही फ्रेश कढीपत्ता वापरू शकता. आणि हा कढीपत्ता तळला गेला की तो छान कुरकुरीत होतो. याच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल किती मस्त कुरकुरीत तळला गेलाय. आता आपण ह्या तेलातच हे भाजके पोहे थोडे थोडे करत त्यात घालायचे आणि अगदी छान आपण याला तळून घ्यायचं. तर इथे आता हे पोहे छान आपण तळून घेतलेत. तर याला आपण अगदी छान गाळून या आता चाळणीवर ठेवून द्यायचं आहे. आणि पुन्हा आपण या झाऱ्यात आता हे पोहे काढून घ्यायचे.
तर बघू शकताय आधीपेक्षा हे पोहे अगदी मस्त फुलताना दिसत आहेत. तर इथे आता हे पोहे अगदी छान तळले गेलेत. आता याला आपण या चाळणीत काढून घ्यायचं. तर या चाळणीच्या खाली अशी मी एक प्लेट ठेवली आहे जेणेकरून तेल जे आहे तर ते खाली झिरपलं जाईल. तर या चाळणीच्या खाली अशी मी एखादी प्लेट ठेवली आहे ज्यामुळे या तळलेल्या पोह्यातलं एक्स्ट्राचं जे तेल असतं तर ते खाली झिरपलं जाईल. आता ही चाळण भरले की आता एका मोठ्या कढईत इथे मी चार ते पाच टिश्यू पेपर ठेवलेत. आता हे तळलेले पोहे आपण यावर ओतून घ्यायचे आहेत जेणेकरून आपला कमी तेलकट असा चिवडा तयार होईल. आता तळलेला सगळा चिवडा इथे मी काढून घेतला. आता चिवड्यासाठी आपण एक स्पेशल मसाला तयार करायचा आहे. यासाठी इथे मी एक टेबलस्पून बडीशेप घेतली आहे. दीड टेबलस्पून आपल्याला धने घ्यायचे आहेत. धने थोडेसे जास्त वापरायचे ज्यामुळे चिवडा चवीला खूप चविष्ट होतो. यानंतर आता एक ते दीड टेबलस्पून आपल्याला लाल तिखट घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार लाल तिखट वापरू शकता. तर इथे मी बेडगी मिरची पावडर लाल तिखट वापरत आहे. यानंतर इथे मी एक टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून हिंग घेतला. अर्धा टेबलस्पून आपल्याला किचन किंग मसाला वापरायचा किंवा कोणताही तुम्ही गरम मसाला वापरू शकता. नंतर चवीनुसार मीठ घेतलं आणि चिवडा चटपटीत होण्यासाठी इथे मी एक टेबलस्पून चाट मसाला वापरत आहे. जर का चाट मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही पाव टीस्पून सिट्रिक ॲसिड वापरू शकताय. तर ही सगळी जिन्नस मोजण्यासाठी आपण या चमच्यांचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर का हे चमचे नसतील तर असे तुम्ही पोहे खाण्याचा चमचा वापरू शकता. तर ही सगळी जिन्नस आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आहेत आणि आता याला आपण मिक्सरला अगदी छान फिरून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय हा मसाला अगदी सुंदर तयार झाला. तुम्ही या मसाल्याबरोबर तुम्ही साखर फिरून घेऊ शकता. मी इथे साखर वापरलेली नाही आहे, याचं कारण तुम्हाला मी नंतर सांगते. तर इथे आता मी एका तडका पॅनमध्ये साधारण एक पाव कप म्हणजेच साठ ते सत्तर मिली तेल गरम करून घेतलं. आता यात आपल्याला हा तयार केलेला मसाला घालायचा आहे. सगळा मसाला घालायचा आणि हा छान ढवळत राहायचा आहे. आणि आता आपण हे या पोह्यांवर काढून घ्यायचा. सॉरी, मी या पोह्याच्या खालचा टिश्यू पेपर काढायचे राहिले.
आणि या छानरित्या आपण मिक्स करत राहायचं आहे. तर इथे आता मसाला आपण या पोह्याला अगदी व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतला. आता यावर इथे मी तीन ते चार टेबलस्पून पिठी साखर घालत आहे. पिठी साखर जर का तुम्ही मसाल्याबरोबर एकदम वाटून घेतलात तर मग ती कुठे लागते कुठे लागत नाही, म्हणून आपण असं चिवड्यावर आपण शेवटी यात पिठी साखर घालायची आहे. आता हे पुन्हा आपण छान मिक्स करून घ्यायचं. तर पिठी साखर पण आपण छान मिक्स करून घेतली आहे. आता ही तळलेली आपण सगळी जिन्नस यात घालायचे आहेत आणि आता हे पण छान मिक्स करून घेऊयात. आणि आता इथे हा लक्ष्मीनारायण चिवडा तयार झाला. हा तेलकट अजिबात झालेला दिसत नाहीये बघा. तर तुम्ही बघू शकताय तेल अजिबात हाताला लागलेलं नाहीये. तर हा लक्ष्मीनारायण चिवडा या दिवाळीत एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा अनुभव सोबत शेअर करा. आपल्या cook with mayura चॅनलला जर का तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एकदा सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉन दिला आहे त्यालाही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझा नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या सगळ्यात आधी बघता येईल. तर पुन्हा आपण भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.